नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगच्या युट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. कोबी पिकात बाजारभावाची शाश्वती नसताना कमी खर्चात आपण कशा पद्धतीने कोबी पिकामध्ये आपण नियोजन केलं पाहिजे या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देत आहोत. आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा.
सुनील पंढरनाथ दौंडकर,
गाव,
कडूस रानवाळा, खेड, पुणे.
तालुका, जिल्हा, आपला मोबाईल नंबर?
9270911092.
तर मित्रांनो, कोबी पिकामध्ये बाजारभावाची शाश्वती नाही सध्याच्या परिस्थितीत जर पाहिलं तर बाजारभावाची शाश्वती नसताना आपण कोबी पिकात कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे. कोबी काढायला आलेल्या अवस्थेत असताना सुद्धा त्याला साधारणतः एक 10 ते 15 दिवसाच्या नंतर तो काढायला आला गेला पाहिजे. त्यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे नक्की? तर आपल्याला सर्वप्रथम बाहेरचं लुना एक्सपिरियन्सचं एक स्प्रे तेवढाच फायदेशीर ठरू शकतो. लुना एक्सपिरियन्स साधारणतः 16 लिटर पंपाला 20 ml आणि त्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं बोरॉन आणि स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्रॅम हा एक आपल्याला स्प्रे फायदेशीर ठरू शकतो, जेणेकरून गड्ड्याची टिकवण क्षमता, चकाकी गुणवत्ता येईल, ते त्याचबरोबर त्याची टिकवण क्षमता जास्त काळापर्यंत टिकल्यामुळे आपल्याला बाजारभाव एक साधारणतः थोडंफार दिवसात वाढले तर त्या बाजारभावाचा आपण ह्या फवारणी केल्यानंतर आपल्याला तो फायदा होऊ शकतो. तर दादा, तुम्हाला प्रश्न असा राहील, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगची माहिती आपल्याला साधारणतः 2 वर्षापूर्वी मिळाली. गेल्या वर्षीपासून तुम्ही मार्गदर्शन घेत आहेत. सर्वप्रथम कोणत्या पिकामध्ये मार्गदर्शन घेतलेलं तुम्ही?
तर प्रत्येक पिकामध्ये तर असंच चाललं आहे आमचं. कारण हे पीक याले गेले, ते पीक याले गेले, समजायचं सापडतं असं काय नाही.
हां हां हां
पण जे भांडवल आहे फक्त वसूल होतं, काही टायमाला भांडवल वसूल होत नाही.
हां हां मग आता डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकची जोड घेतल्यानंतर काय फायदा झाला?
आता गड्डा असा म्हणजे वाढला नाही, असा मापात आहे अजून.
म्हणजे बाजारभावाची शाश्वत तुम्ही म्हणत होते खतं वगैरे द्यायची, म्हणलं थांबा बाजारभावाची गॅरंटी नाही, त्याच्यामुळे थोडं थांबून घ्या, काय खतं वगैरेचं काय जोर देऊ नका. तर इथून मागं तुम्ही कोणत्या कोणत्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं?
मार्गदर्शन टमाट्यामध्ये घेतलं, अजून काकडीमध्ये, आता कोबी आहे.
सगळ्यात पहिला तुम्हाला आठवत असेल, सगळ्यात पहिला तुम्ही गोसायचा प्लॉट,
पहिला घोसाळ्याचा प्लॉट काढला, त्याच्यानंतर त्या घोसाळ्यामध्ये आम्हाला भरपूर उत्पन्न भेटली.
तर त्या प्लॉटमध्ये काय अनुभव आला तुम्हाला? भरपूर उत्पन्न भेटलं, पण अनुभव काय आला? साधारणतः तो प्लॉट जळाल्यामध्ये जमा होता, मग अख्खा कारप्याने तो ह्यो बसलेला प्लॉट.
झाला. हा हा.
तर तुम्हाला आमची माहिती मिळाल्यानंतर तुम्हाला मी एक स्प्रे दिला, त्या स्प्रेने काय फायदा झाला तुम्हाला? तुम्ही मला 2 दिवसांनी फोन केला, बोलले तुम्ही फार आमच्या बागाचं वाटोळ केलं, असं झालं तसं झालं, एक सुद्धा पान त्या घोसाळ्यावर राहिलं नाही, पण तुम्हाला मी शाश्वती दिलेली तो बाग पुन्हा फुटेल. तर काय ते काय सांग त्याबद्दल?
त्या बाग गेल्या पार म्हणलं संपलाच बाग, आम्ही उपटायच्या मागं होतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं बुवा हे त्या आठवडा जाऊ द्या, तुम्हाला बाग आहे तसा दाखवतो.
हा हा.
त्याच्यानंतर माझा बाग 6 महिने 7 6 7 महिने भरपूर चालला. आपोआप आम्ही पडायला लागला म्हणून आम्ही नंतर कापून काढला,
बाग संपला की संपवला तो बाग आपण?
संपवला आम्ही, संपला नाही.
म्हणजे आपण बाजारभाव नंतर पडल्यामुळे विषय सोडून दिला त्याचा.
हा हा.
तर काकडी पिकामध्ये काय अनुभव सांगा?
काकडी पिकामध्ये भरपूर उत्पन्न म्हणजे आपल्याला हे पहिल्या लॉटला जे आहे ना भरपूर उत्पन्न भेटली, पण नंतर त्या लॉटला ब्यानी फसावल्यानंतर त्याच्यात भरपूर त्याच्या डबल उत्पन्न झाले असती.
हा हा
ब्यानी फसावलं आपल्याला, नाहीतर त्याच्यात भरपूर उत्पन्न झाले असती.
हा हा. हो, तुम्हाला एक दुकानदाराने दुसरी व्हरायटी दिलेली, पण ती एक पांढरी मधली दुसरी दिली, ती मी सांगितलं ती तुम्हाला भेटली नव्हती. तर मग दुकानदार म्हणला त्याच पद्धतीची ही पण ती काय सक्सेस आपल्या वातावरणाला झाली नाही.
भेटली नव्हती ती. हा व्हरायटी.
तर हा तुमचे चिरंजीव आहे दोन ना?
हा.
तर दादा काय सांगाल एकंदरीत तुम्हाला आलेला अनुभव?
नाही, तुम्ही जे मार्गदर्शन केलं त्याच्यानुसार तर रिझल्ट एक नंबर भेटतात आपल्याला आणि माल पण एकदम व्यवस्थित सुपर मध्ये निघते ती.
हम्म, हम्म, हम्म. आता दादा हा मार्केटला असतो साधारणतः, मी बऱ्याच वेळा माझ्या लक्षात आलं, बोलण्यातून आलं. तर दादा काय सांगशील मार्केटला गेल्यानंतरचा अनुभव, मार्केट माल घेऊन गेल्यानंतरचा?
माल घेऊन गेल्यानंतर म्हणजे आता समजा आपल्या कोबीचा माल आहे आणि दुसऱ्या शेतकऱ्याचं पण कोबीचं उत्पन्न तिथं बाजारात आणतात, त्या मालामध्ये आणि आपल्या मालामध्ये लय मोठा फरक असतो.
हम्म, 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 हम्म.
कारण की त्या मालाची चमकी आणि आपल्या मालाची चमकी या गोष्टीमध्ये बराच मोठा फरक असतो.
हा हा.
कारण की आपला माल सगळ्यात उत्कृष्टच दिसतो
मग बाजारामध्ये गेल्यानंतर उठाव पाहिलं
आणि आपल्या मालाला
मार्केट टक्केवारी किंवा माल खपत नाही तर ह्यो माल खपल्याशिवाय राहत नाही असं.
त्या मालापेक्षा आपल्या मालाला 2 रुपये बाजारी भाव जास्तच भेटतो.
जास्तच भेटत. तर तुमच्यासारखे जे युवान शेतकरी ते शेतीपासून दूर चालले ते, तर त्या शेतकऱ्यांसाठी काय सल्ला द्या?
आता काय आहे, याच्यामध्ये समजा शेतकऱ्याला सगळ्या पिकाची संपूर्ण माहिती अवेलेबल नाही.
हम्म, हम्म,
काय कोणत्या पिकाला काय औषध फवारायचं, काय खतपाणी घालायचं. मग आपल्याला कसं की एखाद्याच्या सल्ल्याने माहितीने घेतलं का सगळ्या गोष्टी सोयीस्कर होतात.
हम्म, हम्म.
मग एवढाच अर्थ आहे की माहिती घ्यायची, कारण की उत्पन्न वाढतं, सगळ्या गोष्टीच वाढतात, आपलाच फायदा आहे.
का ह्याचा आपल्याला अनुभवच नव्हता आतापर्यंत.
हा हा.
तुम्ही मार्गदर्शन केल्यापासून हे 2 वर्ष आमचं कसं गोयनं म्हणजे ह्या मालाचं आपण लक्ष टाकलं नाही तर आता हे माल आपण करीत नव्हतो.
हा हा.
तेव्हापासून आम्हाला थोडे समजा उत्पन्न एखाद्यात समजा जातच आहे किंवा समजा मार्केटच्या तुमच्या हातात नाही, शेवटी मार्केट आहे ते आपल्या शेवटी आपल्या नशिबाचा भाग येतो.
हो बरोबर आहे.
पण माल पिकवताना भरपूर म्हणजे वेगात चांगला म्हणजे एक नंबर क्वालिटीचा माग असतो.
मग एक नंबर क्वालिटीचा पिकवला.
तर दादा, तू काय सल्ला देशील इतर शेतकऱ्यांसाठी, युवांचे शेतकरी, तर त्या शेतकरी बांधवांसाठी तुझं काय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
माझं शेतकऱ्यांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेकचा सल्ला घेऊन त्यांचं मार्गदर्शन व्यवस्थित घ्या, जेणेकरून तुमचा बाग हा फेल जायला नको.
हां हां.
त्यांचा मार्गदर्शन म्हणजे पूर्ण बाग एकदम व्यवस्थित येतो आणि कोणताही रोग न येता रोग यायच्या आधी ते सल्ला देतात आणि ते रेग्युलर आपण सल्ला जर ट्रीट केला तर कोणत्याही प्रकारचा रोग वगैरे त्याच्यावरती येत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे माऊ एवढंच म्हणणं आहे की तुम्ही एकदा प्लॉट बुक करा त्यांच्याकडं, एकदम व्यवस्थित तुम्हाला सल्ला भेटेल आणि मार्गदर्शन एकदम व्यवस्थित करतील तुम्हाला ते.
हम्म. खूप मोलाचा सल्ला हे अशा आपल्या दादाने दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर दादा, तुम्हाला एक शेवटचा माझा प्रश्न असा राहील, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकला कोबी पिकासाठी किती फी दिली तुम्ही?
फी वगैरे काही दिलीच नाही.
कधी द्यायची बोली?
मग त्यांना प्रत्येक वेळेला पण ना अजून पण नाही दिली. पण त्यांनी प्लॉट आपल्या चांगले 2 वर्षापासून अजून फी नाही दिली, तरी पण त्या माणसाने आपला लॉट कुठलाच फेल घालवलेला नाही.
त्यांची एकंदरीत फी 1100 रुपये अशी प्लॉटला, एक प्लॉटला ते घेतात.
ओके. हां हां. तर
पण तरी पण आपण कोण घेतली नाही किंवा आम्हीच दिली नाही, म्हणजे का असं म्हणायचं.
हां, चालतंय. तर हे शेतकरी बांधवांचं पाहिलं तर यांना लिहिता नाही येत आणि वाचता पण नाहीत मित्रांनो, तरी एवढं उत्कृष्ट प्लॉट हे डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या माध्यमातून करता येते. त्यांना ऑनलाईन शेड्यूल वगैरे काहीच नाही, ते घरी येऊन आमच्या शेड्यूल लिहून घेऊन जातात. त्यांच्याकडे एक डायरी असते, त्या डायरीवरती मी शेड्यूल एक 8-10 दिवसाचं देतो. ते मला घरी आल्यावरती सांगतात अशा अशा पद्धतीचे आपल्याला आत्ता प्रॉब्लेम आहे किंवा असा असा प्लॉट आहे आता आपला, तर याच्यासाठी काय करायचं ते तुमची तुम्ही बघा, मला याच्यावर लिहून द्या आणि कधी सोडायचं ते तारखा वगैरे लिहून देतो मी त्यांना. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, लिहिता आणि वाचता येत नसून सुद्धा आपण शेतीमध्ये उत्कृष्ट उत्पादन घेऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकला ऑनलाईनमध्ये प्लॉट रजिस्टर करू शकता. त्यासाठी तुम्ही 9130973274 ह्या नंबरवर संपर्क करून आपण <coughs> लागवडीपासून तर शेवटच्या हार्वेस्टिंगपर्यंत फक्त 1100 रुपयामध्ये आपण मार्गदर्शन घेऊन आपले पीक एक नंबर क्वालिटीचे आणू शकता. आणि खर्चामध्ये काय जास्त होतोय खर्च का कमी आता काय वाटतं तुम्हाला?
काय ना, खर्च मापात आहे तसा.
काही जास्त होत नाही ना?
नाही, मालाच्या मानाने खर्च तेवढा पाहिजेनच.
तर मित्रांनो कमी खर्चामध्ये आपण जास्त म्हणजे साधारणतः डबल उत्पादन काढून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला हे मार्गदर्शन आवडत असेल तर तुम्ही आपले प्लॉट बुक करून आपल्या पिकाला मार्गदर्शन घेऊ शकता. नमस्कार.